आपल्या आजारपण असल्याने नैराश्यातून 81 वर्षाच्या वृद्धाने आपल्या पत्नीची चाकूने वार करून हत्या केली. पत्नीला ठार मारल्यानंतर स्वतःच्या अंगावर चाकूने वार केले आणि आत्महत्येचा प्रयत्न केला. मात्र त्यांच्यावर रुग्णालयात वेळेत उपचार झाल्याने तो थोडक्यात वाचला आहे. वसई पश्चिमेच्या सांडोर परिसरात कराडवाडी येथील अपरीना परेरा आणि गिब्रेल परेरा हे वृद्ध दाम्पत्य आपल्या मुलासोबत राहत होते. वाढत्या वयामुळे परेरा दाम्पत्य आजारी असल्याचे त्यामुळे ग्रिब्रिएल नैराश्यात होते. शनिवारी रात्री 8च्या सुमारास ग्रिब्रिएल यांचा मुलगा आणि सून नातेवाईकांकडे जेवणासाठी गेले होते. त्याचवेळी ग्रिब्रिएल यांनी पत्नीवर चाकूंचे वार केले आणि त्यानंतर स्वतःवर वार केले. काही वेळातच मुलगा आणि सून घरी परतल्यानंतर त्यांनी गंभीर जखमी असलेल्या आई वडिलांना रुग्णालयात दाखल केला. मात्र अप्रेना यांना डॉक्टरांनी मृत घोषित केला आणि गिब्रिएल यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती वसई पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालकृष्ण घाडीगावकर यांनी दिली आहे. या प्रकरणी वसई पोलीस ठाण्यात ग्रिब्रिएल परेरा यांच्या विरोधात कलम 103 अन्य हत्येचा गुन्हा दाखल करत पुढची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती वसई पोलिसांनी दिली आहे. Bureau report, news junction TV, Vasai.